नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SP education या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर ग्रामीणचे यावर्षी पोलीस वाहन चालक भरतीच्या परीक्षेत विचारण्यात आलेले तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवर मिळून जाईल. तर जरासाही वेळ वाया न घालवता करूयात आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात. पहिला प्रश्न आहे, पुढील चिन्ह काय दर्शविते? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी, सक्तीने डावीकडे वळा. पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा, पुढील चिन्ह काय दर्शविते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, पुढे अरुंद पूल आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, पुढील चिन्ह काय दर्शविते? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी, ओव्हरटेकिंग करण्यास मनाई. पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, पुढील चिन्ह काय दर्शविते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, प्रवेश बंद. पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा, पुढील चिन्ह काय दर्शविते? तर पहा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी, डावीकडे साईड रस्ता. पुढचा प्रश्न, प्रश्न सहावा, पुढील चिन्ह काय दर्शविते? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी, 3.5 मीटरपर्यंत उंचीच्या वाहनांना प्रवेश. पुढचा प्रश्न, प्रश्न सातवा, गिअर नसलेली मोटारसायकल चालविण्याचे लायसन्स प्राप्त करण्याचे किमान वय किती आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी, 16 वर्षे. गिअर नसलेली मोटारसायकल चालविण्याचे लायसन्स प्राप्त करण्याचे किमान वय 16 वर्षे आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न आठवा, पुढील चिन्ह काय दर्शविते? योग्य उत्तर आहे पर्याय बी, धोकादायक खोल खड्डा. पुढचा प्रश्न, प्रश्न नववा, पुढील चिन्ह काय दर्शविते? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी, सक्तीने पुढे जा अथवा उजवीकडे वळा. पुढचा प्रश्न, प्रश्न दहावा आहे, दुचाकी व चारचाकी वाहनांच्या नोंदणीची विधिग्राह्यता किती वर्ष असते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी, 15 वर्षे. दुचाकी व चारचाकी वाहनांच्या नोंदणीची विधिग्राह्यता 15 वर्षे असते. पुढचा प्रश्न, प्रश्न 11वा आहे, शिकाऊ लायसन्सची विधिग्राह्यता किती असते? योग्य उत्तर आहे पर्याय बी, 6 महिने. तर या ठिकाणी पहा, परीक्षेमध्ये तुम्हाला एकूण तांत्रिक घटकावर 11 प्रश्न विचारण्यात आलेले होते. मॅक्झिमम प्रश्न हे वाहतूक चिन्हावरच विचारण्यात आलेले होते. तर आजचा व्हिडिओ आपण येथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या जिल्ह्याचे तांत्रिक प्रश्न कव्हर करून घेऊयात.